काम करा, तो घास पण गिळत नाही माणसाला नरड्या. इतका अपमान केलेला आहे त्यांनी आमचा. काय वाटतंय का भूमीने घर फोडलं? भूमी तशी नव्हती, भूमी तशी नाहीये आणि भूमी तशी असती ना तर त्यांनी माझ्यासोबत लग्नच केलं नसतं.
माझ्या मम्मीची आठवण येते, त्या दोघांमुळे मी इकडं आलो निघून.
तुम्ही का ठेवली माझ्याकडनं अपेक्षा का मी तुमच्या बर्थडेची स्टोरी ठेवावी, मी तुमच्या अॅनिव्हर्सरीची स्टोरी ठेवावी? मोठे तेवढे खोटे, खालीच असत.
ध्यानात ठेवा, गर्वाचं घर कधी पण खालीच असतं, हे ध्यानात ठेवा.
गर्व लय केला त्यांनी,
गरिबी आले तर लाजू नाही, श्रीमंत आले तर माजू नाही, हे विसरू नका. आम्हाला पण आठवण येत असते मम्मीची, माहितीये का? दरवेळेस आम्हाला आठवण येते, तरी आम्ही काही नाही बोलत, आम्ही आमचं गपचूप राहतो इथं.
करू शकत. मला माझ्या सासूची आठवण येते पण त्या इथं येणार नाहीयेत.
निघ इथून, निघ इथून, मग मी निघलो. मग आता निघल्यानंतर तू कशाला माझी बदनामी करतोय रे?
नवरा भोळा आहे आणि तो भोळाच आहे, त्या भोळेपणाचा तुम्ही फायदा उचललाय, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे.
ए भूमे, भूमे, त्याचा व्हिडिओ बघितला का? काय झालं पाहिलं का? घर फोडलं तू, घर फोडलं बघ. हा,
मी घर फोडलं,
तू घर फोडलं. हा, इतके दिवस झाले म्हणे, आता तू घर फोडलं, तू खोटारडी आहे.
मी खोटारडी आहे, मी घर फोडलंय,
हा, आजपर्यंत सगळं तुझंच तुझंच नाव राहिलं, आता सगळं तुझंच नाव राहिलं.
मीच केलं आजपर्यंत. झालं काय ना, काय इतक्या वर्ष काही झालं नाही.
हा हा
आणि लग्नानंतर ना माझं एक वर्ष, माझ्या लग्नाच्या एक वर्षानंतर आपण वेगळे झालो ना, तर मग तो मुद्दा झाला त्यांना का भूमीनेच घर फोडलं, भूमीने भूमीवर त्यांनी ब्लेम केलंय.
हा हा
मला काही हरकत नाही, काही फरक पण पडत नाही त्यांनी मला ब्लेम केलं का नाही. सगळ्यांना माहितीये कोण कसं आहे आणि कोण कसं आहे, कोणाचा किती अपमान झालाय आणि कोणाचा किती अपमान नाही झालेला. त्यामुळं कोण घरातून निघाले. आणि राहिला मुद्दा, आम्ही निघ नाही म्हंटलो, आम्ही तुम्हाला जा नाही म्हंटलो, आम्ही तुम्हाला थांबा म्हंटलो.
हम्म. तर तू मला म्हणला होता, तू तू काय म्हणला मला, निघ इथून निघ, बर का विनू, तुला सांगतोय, तूच मला म्हणला होता की निघ इथून, आणि याच्या अगोदर पण तू भरपूर वेळा बोललाय. तर तू सांग मला, दरवेळेस तुम्हाला म्हणणार तू निघ इथून, निघ इथून, निघ इथून, निघ इथून, मग मी निघलो. मग आता निघल्यानंतर तू कशाला माझी बदनामी करतोय रे? हा हा
तेच ना, बदनामी चालू केली ह्यांनी, बाकी काही नाही. आणि व्हिडिओ काढला, सुरुवात कोणी केली?
हम्म.
बदनामी करायला सुरू त्यांनी केलेले. पहिला व्हिडिओ त्यांनी, बर्थडेचा व्हिडिओ त्यांनी सोडला, बरं क्षुल्लक कारण होतं तिथं आम्ही मिटवलं असतं, पण त्यांनी व्हिडिओ सोडला.
हम्म.
बरं ठीक आहे, व्हिडिओ सोडला तो सोडला, वरतून आम्हाला बोलायला पण लागले ते.
हम्म.
मग वैताग येणार, राग तर येणारच ना. आणि आम्ही व्हिडिओ काढल्यावर हे आम्हाला प्रतिउत्तर करू राहिले.
एकदा बोललो, दोनदा बोललो, तीनदा बोललो, सारखं सारखं बोललो ना, मला पण राग येतो. हे ध्यानात ठेव बर का विनय, तुला मी चांगलं सांगतो. आता विनय बोलतोय मी तुला, कारण की तू एकदम सगळं लिमिट पार करून टाकलेले. आणि दरवेळेस काय रे, दरवेळेस हा दरवेळेस झालं हे झालं ते झालं, परत ती वहिनी काय म्हणती, नारळ लोकी म्हणती, आणि माझ्या बायकोला कशाला जाडी लट्टी, तुम्हाला जास्त कलर आहे म्हणून तुम्ही जास्त माकड्यात आहे का? हा रंगावर माकड्यात आहे का?
रंगावर रंगावर
अरे काय नाही, असे रंग बिंग काय कामाचे नाही. जे रंग दाखवले ना तुम्ही ते तरी कमी दाखवले.
आजपर्यंत त्याच्यावरच मकडले.
हा तुमचे अजून रंग मला काढायला नका लावू, मी एकदम शांत बसलोय आतापर्यंत, मी शांतच राहतोय बरं का. मी काय बोलत नाही म्हणून काय फायदा घेता काय तुम्ही माझा?
अहो आतापर्यंत रंगावरच मकडल्या त्या, त्यांच्या रंगावर त्या मकडल्या.
हा अगं बाई तुला सांगू का,
आणि मला सी हे सांगायचंय, मला काहीच बोलायचं नाही. सगळ्यांना दिसतंय कोण कोणाशी कसं वागतं. आज जर माझा नवरा माझा ऐकत असेल तर ती चूक आहे असं त्यांच्या नजरेत आहे. माझ्या नवऱ्याने चार गोष्टी माझ्या ऐकल्यात, त्या सगळ्यांना सगळ्यांसमोर माझ्या ऐकल्या असतील, पण हे पाठीमागच त्यांच्या बायकोचं तर सगळंच ऐकून बसते आणि लोकांना दाखवते मी माझ्या बायकोचं काहीच ऐकत नाही, काही.
हा ते कसं झालं माहिती का, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
आणि दुसऱ्याचं बायचं वाकून. आणि मग ती
हा हे
आणि इकडे या, इकडे या.
आपण
ध्यानात ठेव. काय
पब्लिक म्हणते मी भडकून देतो वहिनीला, मी नाही कोणाला भडकून देते.
नाही, मी भडकून देते तुम्हाला.
सॉरी सॉरी काय हा वहिनी भडकून देते असं म्हणते. अहो कोण भडकून देते? माझ्या मनात होतं मी ते बोललोय. आणि वहिनी काय म्हणली, अं, सांभाळलं तुम्हाला काय? अहो, मी माझा
सांभाळलं म्हणे तुला सांभाळलं.
हा तुम्हाला सांभाळलं, तुमच्यासाठी किती काय काय केलं हे.
हा काय केलं तुझ्यासाठी सांग.
आणि हे भाऊजींचं मी त्यांना सांगते, मी त्यांना भडकवत नाहीये.
काय नाही केलं माझ्यासाठी.
त्यांनी मला विचारल्या काही गोष्टी, मला त्यांना सांगणं शिकवणं काम आहे. चांगलं वाईट जर माझ्याच्यानी त्यांना सांगण्यात येत असेल तर मी सांगणार त्यांना चांगलं काय चांग वाईट काय. मी त्यांना काही भडकवत वगैरे काहीच नाहीये. त्यांचं म्हणणं इतकंच आहे की ते व्हिडिओ समोर बोलत नाही, पण त्यांनी व्हिडिओ बंद झाल्यावर मला क्लिअर एवढंच सांगितलं. मग मी तेच तुम्हाला सांगते का बाबा, त्यांनी जरी सांभाळलं असेल ना तरी ह्यांनी पण त्यांच्यासाठी माझ्यासाठी भरपूर काही काही केलेलं आहे. आज मी त्यांना माझ्यापाशी म्हणजे माझ्यासोबत माझ्या जवळ ठेवलंय, कारण मला माहिती त्यांनी किती केलंय माझ्यासाठी आणि किती नाही. मी त्यांना लांब नाही करू शकत.
अगं भूमी सोड, यांना काय कळणार? आ यांना फक्त कळतं काय माझा नवरा कमवतो, तुम्ही कमवलं पाहिजे, तुम्हाला पण आलं पाहिजे.
आजपर्यंत अपमानच केलाय त्यांनी, बाकी काहीच नाही केलं.
फक्त मोठं होऊन मोठं मोठं बोलून काही उपयोग नाहीये, ध्यानात ठेवा. मोठं होणं म्हणजे काही नाही, मोठं होऊन सगळ्यांना एकत्र सांभाळण्याला मोठेपणा मानतात. आणि तुम्हाला काय वाटलं?
राहिला असेल, सांभाळला असेल तर दहा वेळा कुठेतरी कधीतरी सांभाळला असेल, मी नाही त्या गोष्टीत पण नाही म्हणत, पण तेवढं बोलून काढलेले, तोंडावर काढलेले. अहो तोंडात घास घातला आणि त्या माणसाने आम्हाला असे बोललेले आहेत का तुम्ही काम करा, तो घास पण गिळत नाही माणसाला नरडा घाल. इतका अपमान केलेला आहे त्यांनी आमचा तोंडावर. भले मी आज दहा टक्के चुकीचे असेल ना तर पन्नास टक्के ते चुकीचे आहेत, म्हणून मी आज तशी वागलेली आहे. मी जरी निघून आले असेल तरी सगळ्यांच्या मनाने, ह्या दोघांच्या मनाने मी निघून आलेली आहे. मी अजून पण माझ्या त्या घरातून पाऊल निघत नव्हता, कारण माझी आई तिथे आहे, त्यांची आई तिथे आहे.
मग आमचं मन फक्त त्यांच्यात गुंतलेलं आहे, बाकी कुणासाठी नाही. पण त्यांच्यासाठी आम्ही सगळं सहन करत आलो, पण आता नाही सहन होत म्हणून झालो आम्ही वेगळे. नाही सहन होते मला. आणि ह्यांचे हे रोजचं व्हिडिओ काढणं, बोलणं, वैताग आलाय त्या गोष्टीचा. पण त्यांना ते नाही समजणार. ते माझ्या भूमीचं नाव कसं खराब करायचं एवढंच बघणार आहेत फक्त. होऊ द्या, मी चुकीची आहे, मान्य करणार मी चुकीची आहे, पण मी माझा झालेला, माझ्या नवऱ्याचा झालेला, माझ्या धीराचा झालेला अपमान नाही सहन करणार मी. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक शब्दात त्यांनी माझ्या धीराचा आणि माझ्या नवऱ्याचा अपमान केलेला आहे. प्रत्येक वेळेस त्यांनी माझ्या नवऱ्याला कामावरनं टोकले, वागण्यावरनं बोललेले आहेत. अहो उठता बसता त्यांचे अपमानच, त्यांनी आमचे अपमानच केलेले आहेत, बाकी काहीच नाहीये. पण हे सहन केलं फक्त आणि फक्त मम्मींसाठी. पण आता सहन होत नाहीये म्हणून निघून आलो आम्ही इकडं.
आणि म्हणतात कसं तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले. तीन वर्षात तुम्ही जे केलं ना त्याच्यापेक्षा डबल आम्ही केलेलं आहे बरं का. मी स्वतः केलेलं आहे, यांनी सुद्धा केलेलं आहे, आजाने सुद्धा.
मग ते साथ दिली सगळ्या गोष्टीला त्याला.
हा हम्म तीन वर्षामध्ये तुम्हाला घर आहे, असं आहे तसं आहे, हे काहीच नव्हतं.
आणि आता
आपण पहिले भाड्याच्याच खोलीत राहायचो आणि आता पण भाड्याच्याच खोलीत राहत होतो. तुम्ही असं बोलू नका नीट बरं का, प्रेमात सांगतोय तुम्हाला. आणि नारळ लोकी बोललो ना तुम्हाला, हाय तुम्ही नारळ लोकीची, हे ध्यानात ठेवा. काय का
अहो तुम्ही मस्करीत जरी बोलले असता त्यांना, पण त्यांनी ते बघा तेव्हापासनं मनात ठेवलेलं आणि तेव्हापासनं मनाला लावून घेतलेलं. आणि तुमचा भाऊ, मला आता त्यांना दाजी बोलण्यात काही इंटरेस्ट नाही, कारण त्यांनी त्यांच्या व्हिडिओत सांगितलंय का मला मस्का, अरे मस्का नाही लावत मी तुम्हाला, मला गरज पण नाही तुम्हाला मस्का लावायची, आणि मी बोलणार पण नाही. मी रिस्पेक्ट तेव्हाच संपवलाय, पण माझ्या मनात कुठेतरी जागा आहे ना, एक नातं रक्ताचं आहे म्हणून मी बोलते, म्हणून थोडाफार रिस्पेक्ट माझ्या तोंडात येतं. मी अशी उग्रट नाहीये म्हणून माझ्या तोंडात पटकन अरे तुरे येत नाही. मी रागात असले तरी पण माझ्या तोंडात तुमच्याविषयी रिस्पेक्टच येतो. पण आता नाही. तुमच्या भाऊ, तुमचा भाऊ काय म्हटला होता का, ही भूमी किती खोटी आहे बघा, म्हणजे तुमची भूमी किती खोटं बोलते हे तुम्हाला कळलंच असेल. माझ्या बायकोने मला काहीच नव्हतं माझ्याकडे तेव्हा साथ दिली. अहो माझ्या, मी जेव्हा लग्न केलं ना तेव्हा तुमचं होतं सगळं, माझ्या नवऱ्याकडे काहीच नव्हतं. माझ्या नवऱ्याने आतापर्यंत फक्त तुमचंच केलं, बाकी कुणाचं नाही केलं. त्याने स्वार्थ बघितलाच नाही, फक्त तुमच्यासाठी बघितलेलं आहे, बाकी काहीच नाही. मी मी सांगते तुम्हाला का आता ते त्यांच्यासाठी बघतील, आता तुमचा विचार ते बिलकुल नाही करणार आहे.
का करू मी? माझं पण लग्न झालंय ना आता, मला पण काय दोन पैसे भेटणारच आहे, कुठून काय ना मला पण काम करायचंय.
लग्न झाल्यावर वर्षभर पण त्यांचाच विचार केला, वर्षभर
लग्न झाल्यानंतर वर्षभर पण मी काय म्हणलो, तू कर मी आहे तुझ्यासोबत, तू कर मी आहे तुझ्यासोबत.
प्रत्येक गोष्टी, प्रत्येक व्हिडिओत आहो, प्रत्येक ह्यांची चिडचिड, या दाजींची, मला दाजी बोलायचंच नाहीये, ह्यांची चिडचिड आहे ना किती किती नाही सांगता, बाप रे, यांची चिडचिड म्हणजे साध्या साध्या.
आणि आता असे चाळे दाखवले का रे? हा
आता मी सांगते तुम्हाला, ह्यांनी जर माझं ठरवलंय ना अपमान करायचं, इज्जत माझी काढायची, तर मी पण का थांबू, का लपून ठेवू काही? अहो त्यांनी त्यांच्या बायकोला सोडलं नाही. त्या काय म्हणतात की बायकोच सहन करणारी असते ना. आता त्यांनी कालच्या व्हिडिओ सांगितलं होतं, मी बघते व्हिडिओ, मी बघणार आहे आणि तुम्ही काय सोडताय काय नाही मी सगळं बघणार आहे. कालच्या व्हिडिओत काय म्हणे का मी मीच सहन करणार ना माझ्या नवऱ्याचं, करा तुम्हीच सहन करा, नाही तर नका करू. पण मला त्या दाजींचा राग सांगायचा आहे. त्यांचा राग कुठपर्यंत होता बघा, त्यांनी त्यांच्या बायकोला सोडलं नाहीये. प्रत्येक गोष्टी चिडली, दाथोड काढले, हात उचलले, कितीतरी वेळा तुम्ही माझ्यासमोर हात उचललाय त्यांच्यावर, कितीतरी वेळा मी थांबवलंय, मी अडवलंय, या भाऊजींनी अडवलंय, ह्यांनी अडवलंय सतरा वेळा. तुमचा राग तुमच्या बायकोवर, तुमची बायको करत असेल सहन, आणि अजून कर बाई, काही अडचण नाही, तुझी प्रगती कर, तू त्यांचा राग सहन कर, तू तुझं घर उभार.
हम्म. अगं ते माकडाच्या ना मोठ्या असलेल्या माकडाच्या माकडा किती दिवस माकडायचं तितक्या दिवस माकडा बघू.
तेच ना, किती
मोठे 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 मोठेच राहा. एक ध्यानात ठेवा, गर्वाचं घर कधी पण खालीच असतं, हे ध्यानात ठेवा.
मोठे तेवढे खोटे, खालीच असत. गर्व लय केला त्यांनी,
गरिबी आले तर लाजू नाही, श्रीमंत आले तर माजू नाही, हे विसरू नका बर का.
गर्व लय केला, गर्व समज नाही.
हम्म.
मला त्यांना काही बोलायचं नाही. मी माझं डोकं खूप दुखतंय कारण मला माझ्या घराची आठवण येते, मला तिथं राहायचंय, मला माझ्या आईची म्हणजे माझ्या सासूची आठवण येते. माझं मन किती रडतं. लोकांना काय वाटतंय का भूमीने घर फोडलं? भूमी तशी नव्हती, भूमी तशी नाहीये, आणि भूमी तशी असती ना तर त्यांनी माझ्यासोबत लग्नच केलं नसतं. मी घर फोडणारी नाहीये. मला आपुलकी आहे माझ्या माणसांची, मी आपुलकीने आतापर्यंत धरून ठेवलंय सगळं घर, पण आता माझ्याच्याने सहन नाही झालं म्हणून मी नाही सहन करू शकत. मला माझ्या सासूची आठवण येते, पण त्या इथं येणार नाहीयेत, कारण त्यांना ते घर सोडताना येणार आहे, त्यांना ते गाव सोडताना येणार आहे, ते तिथं राहिलेले आहेत, त्यांना इथं करमणार नाही, म्हणून त्या माझ्यासोबत नाही आल्या. पण त्यांना तिथून माझी काळजी आणि मला इथून त्यांची काळजी. आम्हा सगळ्यांना त्यांची आठवण येते, आम्ही सगळे त्यांच्या आठवणीत रडत राहतो, पण ह्यांना काहीच फरक. आणि हा काय तर म्हणे का आमच्याकडनं अपेक्षा नका ठेवू तुम्ही, का आम्ही तुम्हाला फोन करू. आम्ही नाही ठेवणार तुमच्याकडनं अपेक्षा, आमच्या अपेक्षा पण नाही. हा मी बोलले असत का यांनी मला फोन नाही केला, ह्या हे मला सामान वाहू नाही लागले, का आम्ही कुठं गेलो विचारलं नाही, ही माझी अपेक्षा नव्हती. पण मी जरा बोलले असन, मग तुम्ही का ठेवली माझ्याकडनं अपेक्षा? का मी तुमच्या बर्थडेची स्टोरी ठेवावी, मी तुमच्या अॅनिव्हर्सरीची स्टोरी ठेवावी?
का तुम्ही अपेक्षा ठेवता माझ्याकडनं? माझा एवढा अपमान झाल्याच्या नंतर मी तुमची स्टोरी स्टेटस का ठेवू? माझा नवरा तरी का ठेवेल? तुम्ही प्रत्येक शब्दात संदीप्या चल व्हिडिओ काढायचंय, चल व्हिडिओ काढायचंय, चल इकडं जायचंय, चल तिकडं जायचंय. कामापुरतं तुम्हाला भाऊ आठवतो आणि फिरायला जायचं असलं का मित्र लागतात तुम्हाला. हे काय, हे कितपत योग्य आहे? माझा नवरा कधीच असा भेदभाव करत नाही, त्याला प्रत्येक गोष्टीत भाऊ आणि भाऊच लागलेला आहे आतापर्यंत. त्यांना फिरायला जायचं असेल तर चल आपण जाऊ दोघं, कुठं काम असेल तर चल, प्रत्येक गोष्टीत भावालाच केलेली आहे मदत. आजपर्यंत चांगली गोष्ट भावालाच दिलेली आहे आणि जी तोडकी मोडकी गोष्ट असेल ती स्वतःसाठी वापरली. इतपत विचार केला. हा त्यांचा मस्करी करायचा स्वभाव असेल, थोडेफार चिडत असतील तर ते माझ्यावर चिडतात, पण भावावर कधी राग नाही काढलेला त्यांनी. माझा नवरा भोळा आहे आणि तो भोळाच आहे, त्या भोळेपणाचा तुम्ही फायदा उचललाय, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. बाकी मला किती लोकांनी चुकीचं म्हणू द्या, काही म्हणू द्या, पण माझा नवरा भोळा आहे आणि त्या भोळेपणाचा तुम्ही फायदाच उचललेला आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या दिराचा, तर मी आज मम्मींना पण माझा प्रयत्न आहे की मम्मींनी पण माझ्यापाशी यावं, पण त्या नाही येणार मला माहिती आहे. आणि माझ्या दिराचे मी तिथं हाल बघू शकत नाही. मी त्यांना <coughs> माझं लग्न झाल्यापासून चांगलंच सांभाळले आणि मी इथून पुढे पण त्यांना चांगलंच, मी म्हणत नाही तुम्ही वाईट सांभाळलं असेल, पण मी माझ्या परीने जेवढा जीव लावलाय तेवढं मी त्यांना इथं पण लावणार आहे. त्यामुळे त्यांची काळजी तर तुम्ही बिलकुल करूच नका.
आणि भांडणं करायचं म्हणलं तर भांडणं पहिले तू केले. तू म्हणतो ना माझी गच्ची धरली, माझी कॉलर धरली, तर पहिले तू मला मारलं बर का. मी मस्करी करत असतो, तुला माहित नाही का मी मस्करी करतो करून? आज सर्वांना माहिती मी मस्करी करत असतो, मी मस्ती करत असतो, कारण की मी हसत खेळून राहतो ना. हा त्याचा त्रास होता तुला? तू माझं एक साट्ट करून ठेवून दिली, माझा हात सुजला होता त्यावेळेस.
सोड रे, त्या चिडक्या माणसाचं पण नाव घेतो, चिडतं माहिती ना.
हा अरे किती चिडायचं पण
त्यासमोर आज माझ्या मम्मीची आठवण येते, त्या दोघांमुळे मी इकडं आलो निघून.
आम्हाला पण आठवण येत असते मम्मीची, माहितीये का? दरवेळेस आम्हाला आठवण येते, तरी आम्ही काही नाही बोलत, आम्ही आमचं गपचूप राहतो इथं.
तिकडून मम्मींना सुद्धा आमची आठवण येते, त्यांना सुद्धा आमची काळजी वाटतीये, पण त्या नाही फोन करू शकत आम्हाला जास्त. मम्मी त्यांच्या समोर फोन नाही करत, इतका मम्मींवर सुद्धा दबाव आणलेला आहे त्यांनी. मी नाही, मी बघणार आहे बघणार आहे आणि मम्मींना इथं घेऊन येणार आहे बस. मी नाही, आम्ही नाही सहन करू शकत आहे.
जाऊ दे चला, गप रे, रडू नको.
भाऊजी गप बसा, जाऊ द्या, नका विचार करू.
एवढंच सांगायचं होतं तुम्हाला फक्त. फक्त काय आहे, भूमी वाईट दिसती, भूमी वाईट दिसती असं एवढंच दिसतंय ना, तर तुम्हाला माहिती आहे कोण वाईट आहे कोण वाईट नाही करून.